नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. उन्हाळा चालू झालेला आहे, मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहे, तर मुलांसाठी काही घरचा खाऊ तर हवाच. त्यासाठी आपण एक नवीन सिरीज सुरू करत आहोत, ज्यामध्ये मुलांसाठी खाऊच्या नवनवीन रेसिपीज पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यातली दुसरी रेसिपी आहे पोह्यांचा चिवडा. इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहे. पोहे पातळ घेतलेले आहे. पोहे व्यवस्थित चाळून घ्यायचे आहे, कारण त्यामध्ये घाण असते. आता कढईमध्ये हे पोहे टाकून मंद गॅसवरती पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. पोहे भाजत असताना पोह्यांचा रंग बदलेल किंवा पोहे आकसतील इथपर्यंत भाजायचे नाही. तर जेव्हा आपण पोहे हातात घेतो तेव्हा हातात आपल्याला पोहे गरम लागतील इथपर्यंतच भाजायचे आहे. पोहे भाजत असताना सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे सर्व पोहे एकसारखे भाजले जातील. आता इथे मी सर्व पोहे पाच ते दहा मिनिटांसाठी व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता हलके हलके पोह्यांचा रंग सुद्धा बदललेला दिसतोय. आता हे पोहे काढून एखाद्या ताटामध्ये ठेवायचे. पोहे काढताना ताट थोडंसं मोठंच घ्यायचं, जेणेकरून नंतर आपल्याला पोहे व्यवस्थित मिक्स करता येतील आणि सांडणार नाही. आता त्याच कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकायचे आहे. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता शेंगदाणे छान रंग बदलेपर्यंत खरपूस तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे खूप जास्त डार्क रंगावरती तळायचे नाही, नाहीतर ते खायला खूप जास्त करपट लागतात. आता इथे शेंगदाणे तळून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता शेंगदाणे अजिबात करपलेले नाही. आता शेंगदाणे काढून घ्यायचे आहे एका डिशमध्ये. आता त्याच तेलामध्ये बाकीच्या वस्तू सुद्धा तळून घ्यायच्या आहे. म्हणजेच इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याच्या पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत, त्यासुद्धा व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. खूप जास्त डार्क रंगावरती तळायच्या नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता खोबरं सुद्धा हलक्याशा सोनेरी रंगावरती तळून झालेलं आहे. अगदी असंच खोबरं तळायचं आहे चिवडा करण्यासाठी. आता हे खोबरं देखील एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच तेलामध्ये काजू सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहे. इथे मी आठ ते दहा काजू घेतलेले आहेत, त्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा हलक्याशा सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहे. खूप जास्त डार्क करायचा नाही. आता कढईमध्ये होतं त्यापेक्षा तेल कमी करायचं आहे, बाकीचा तेल काढून ठेवायचं आहे. अगदी दोन ते तीन चमचे तेल ठेवायचं आहे फोडणी करण्यापुरतं. तेल कडकडीत गरम आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकायची, व्यवस्थित परतवून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या, त्यासुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायच्या. चिवडा करताना मिरची आणि कढीपत्ता व्यवस्थित परतवून घ्यायचं, कारण मिरची व कढीपत्ता व्यवस्थित परतवला गेला नाही म्हणजे तो थोडासा ओला जर राहिला तर त्यामुळे सुद्धा चिवडा वातड बनतो. आता गॅस बंद करायचा आणि अर्धा चमचा हळद पावडर टाकायची, पाव चमचा हिंग टाकायचा आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ही तयार करून घेतलेली फोडणी पोह्यांवर टाकायची आणि सर्व पोहे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचे. मी फोडणीमध्ये मीठ टाकायचं विसरले होते, त्यामुळे मी वरतून मीठ टाकलेलं आहे.
चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला चिवड्याला एवढा जास्त रंग आलेला दिसत नाही, थोडेसे फिके फिके दिसतात, पण नंतर जसा जसा चिवडा मुरत जाईल तसा तसा चिवड्याला रंग खूप छान येतो. या अगोदर पण मी मखाण्याच्या चिवड्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मी दिलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही नक्की पहा, तुम्हाला ती रेसिपीसुद्धा खूप जास्त आवडेल. आता यामध्ये एक चमचा पिठी साखर टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे तुम्ही पाहू शकता चिवड्याला अगदी व्यवस्थित रंग आलेला आहे आणि क्रंची सुद्धा झालेला आहे, खूप जास्त तेलकट सुद्धा झालेला नाही. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.